जाती रचना जी झाली त्याच्यामध्ये ती उद्योगावर आधारित होती, पण त्याहीपेक्षा त्या समाजाने त्यांची एकमेकाची काळजी करायची, सगळे एकमेकाच्या माहितीचे, विशेषतः लग्नाच्या व्यवहारामध्ये माहितीतली मुलगी, माहितीतला मुलगा यासाठी समाजाची बांधणी उपयोगी पडायची. पण करता करता आपण त्या गावातून अनेक गावांमध्ये गेलो, मोठ्या शहरांमध्ये गेलो, त्या शहरामध्ये हरवून गेलो, पण आपल्या मनातली जात काय आपण विसरलेलो नाही. आंतरजातीय विवाहाला अजूनही मन धजावत नाही. तर एक कारण असं असेल की अरे बा ह्याचे संस्कार काय, माहिती काय, माझी पोरगी याच्यावर रमेल की नाही. आणि मग मोठ्या शहरातही आपण दोन कारणाच्या निमित्ताने नक्की एकत्र येतो. एक कारण आहे धार्मिक विधी, दुसरं कारण आहे अशा प्रकारचं चांगलं स्थळ मिळावं म्हणून वधूवर सूचक मिळावं, आणि त्यात मग आपल्याला चांगलं स्थळ मिळावं असा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने समाजाला बांधून ठेवणाऱ्या सगळ्या नेते मंडळींचं पहिलं मी अभिनंदन.